Hello, good morning. चला, मी पुन्हा बटाट्याचे पापड बनवणार आहे, पण आता प्रमाण घेतलेलं आहे. हे आहे तीनशे ग्रॅम साबुदाणा मी मोजून आणलेला आहे. तो कसा मोजला, काय मोजला ते सर्व तुम्हाला नंतर सांगते मी. आणि हे एक किलो बटाटे. तर आता मला काय करायचं आहे, हे साबुदाणा प्रथम भाजून घ्यायचा आहे आणि तो दळायचा आहे. तर एक किलो बटाटेमध्ये हे इतके येतात, म्हणजे हा आकार एवढा जर धरला तर तीन तीन सहा सात आठ. आता हा काय करणार आहे, मी भाजून घेणार आहे आणि दळून घेणार आहे. तर हे ग्लास माझा अगदी पावशेराचा माप आहे, हे थोडेसे वर असतील काही ग्रॅम. आता मी यांना काय करते, प्रथम भाजून घेणार आहे. हे सगळं टाकणार आहे मी. असं करून करूनच मग ते ॲक्युरेट माप कळन, अंदाजपंची घेण्यापेक्षा. बघू आता हे तीनशे ग्रॅम आणि एक किलो बटाटेमध्ये कसे होतात हे बटाटे तळूनसुद्धा. पण मी लाल कलरचे म्हणजे लाल मिरचीचे बनवणार आहे. ते लाईट आहे म्हटलं तोपर्यंत दळून घ्या. आता मी हे सर्व दळून घेतलं, म्हणजे थोडं थंड झालं आणि मग ते सर्व दळून घेतलं. पण थंड व्हायची सुद्धा वाट नाही पाहिली, कारण लाईट जाईल ह्या धास्तीने मी ते पटकन दळून घेतलं. आणि इतकं गरम पण होतं ना ते भांडं, कारण आधीच साबुदाणेसुद्धा गरम आणि ते ग्राइंड झाल्यानंतरसुद्धा ते भांडं गरम होतं. आता हे जे उरलेलं आहेत ना वरचं कण्या कण्या, ते पुन्हा दळून घेणार आहे. म्हणजे जोपर्यंत त्या कण्या निघत नाही ना तोपर्यंत दळणारच आहे. आता हे बटाटे एक किलोचे आहे, हे मस्त धुवून लावलेले आहे पहिल्याच पद्धतीने. फक्त पाणी याच्यात आहे, या भांड्यात अजिबात पाणी नाही आहे. दोन शिट्ट्या घेणार आणि प्रोसेस आहे तशीच, फक्त याच्यामध्ये लाल तिखट असणार. चला तर यांना दिले लावून. आज माझं हेच बटाट्याचे पापड. हे अशी दाबावं लागत आहे, तर अकडं होती ती. हे सर्व बटाटे मी दोन शिट्ट्या काढले, पण ते किती सत्तर ऐंशी टक्के असे शिजतील ह्या पद्धतीनेच शिजवले. पण ते पूर्ण शिजतात असे नाही, त्याच्यामुळं सालपटा निघायलासुद्धा त्रास होतो. पण तरी आता काही हरकत नाही, सालपट जरी असलं तरी आता मी ह्या पुरणाच्या चाळणीतून चाळणार म्हटल्यानंतर ते सालपटं वरच्यावर राहणारच आहे. म्हणजे खाली खाली बरोबर किस पडला जाईन आणि सालपटं राहिले तर चाळणीतच राहतील.
चला लाईट पण गेली. आता हे सारे बटाटे मी आता किसून घेते. आणि प्रोसेस आहे जे जसं मी पहिलं बनवलं ना अगदी त्या पद्धतीत मीच बनवणार आहे. आणि तुम्हाला सांगायचं की बटाट्याच्या बाबतीत हे ही मोजून मी कुठून घेऊन आले. आज मंगळवार म्हणजे परवाच्या दिवशी रविवारी बाजार होता आमच्या इथं. आणि मी इथून मी साबुदाणा घेऊन गेली, जवळजवळ साडेशे ग्रॅम असेल अशी या पद्धतीने घेऊन गेली. आणि तिथं मोजला तो त्याच्यापेक्षाही तो जास्त भरला होता. म्हणजे अंदाज पण जे मी त्या दिवशी बनवले होते ते जास्तच होते ना. तर आता म्हटलं तीनशे ग्रॅमचा साबुदाणा घेऊन आपण पापड बनवूया, म्हणजे आपल्याला पण माप कळतं ॲक्युरेट काय आहे त्या पद्धतीने. आणि बटाटे पण मी काही पूर्ण शिजवलेले नाही आहे, म्हणजे अर्धे अर्धेच आहे. तर आता हे काय करते, सगळं असं छान किसून या याच्यातून करून घेते. आली लाईट, लाईटीचं काय जे सालपाटा निघाले नाही ते ह्या चाळणीमध्ये येऊन बरोबर पडतात. थोडेसे कच्चे आहे त्याच्यामुळे अवघड जातं याच्यातून. किसणीने करते आता. झालं करून, याचा तर काय उपयोग झाला नाही, पण भांडं उगीचच पडलं ते. त्यांचे पापड आता परत लागेल म्हणून आता याच्यात ओले किती मामूर ओले हे वाळत घालते आज. ती माणूस चुकत माकतच शिकत असतं. हे इकडं आणलंय पीठ मी, आता बघू हे मापात घेऊ. मीठ आणि हे लगेच घेते टाकून. एक चमचा मीठ आणि एक च दोन चमचे मिरची असं ठेवलंय प्रमाण. तसं
म्हटलं पहिले हे मीठ आणि हे जे लाल तिखट आहे ना हे चांगलं असं मळून मळून घ्या, म्हणजे एकजीव होईल, कारण त्याच्यामध्ये अजून आपल्याला साबुदाण्याचं पीठ टाकायचं आहे. आणि मग काय होतं ते एका ठिकाणी मीठ होऊन जातं आणि एका ठिकाणी तिखट होऊन जातं, असं नको व्हायला, एकजीव झालं पाहिजे.
काय होतं आपण जर साबुदाणे जास्त पडले तर ती चिरतात आणि साबुदाणे कमी पडले तर तळताना ते लाल होतात, असं होतं ते.
त्याच्यामुळे हे बटाट्याचे पापड प्रमाणानुसारच पाहिजे सगळं घेतलेलं. आता आपण आहे ना जरी दोन शिट्ट्या म्हणजे थोडेसे अर्धे निम्मे कच्चे मळताना लई कोरडं जाऊ राहिले मला.
आता पाणी शिंपडून शिंपडून मळायचा निर्णय का घेतला, कारण साबुदाणे आहेत ना ते कोरडं आहे आणि आपण बटाट्यामुळे जास्त शिजवले नाही, शिजवले जास्त असते तर मग त्याच्याने पाणी जास्त सोडलं असतं आणि शिवाय आपल्याला वाफवायचे आहे म्हणून ते अर्धवट ठेवले होते आणि म्हणूनच मी हा निर्णय घेतला.
मस्तपैकी आता गोळा केलेला आहे हा छानपैकी, पातळ नाही अजिबात, असं घट्टच आहे थोडासा. असं पातेल्यामध्ये ठेवून आता मी चाळण न करता चाळण न घेता मी असंच वाफवणार आहे. याच्यामध्ये असं ठेवून दिलं आहे. थोडंसं पाणी कमी करते, पंधरा वीस मिनटं असंच ठेवणार आहे आणि झाकण ठेवून पंधरा वीस मिनटं बरं का. चाळणीमध्ये यावेळेस असं नाही केलं ते फडकं बिडकं ठेवून मग लईच राडा झाल्यासारखं होतं मला. घेते उरकून हे पा भांडे, पहिले भांडे घासून घेते, कमी होतं डोक्याचं ओझं.
चला इकडे माझे भांडे पण झाले, बाकीचे कामं पण झाले आणि आता मी याच्यावर काय केलं, दगडं ठेवून दिले कारण मग अशी झाकणच उडालं. पुन्हा आले घाई घाईत. आता हे बंद करते मी, पंधरा वीस मिनटं होऊन गेलेले, पंधरा मिनटं तर झालेलीच आहे.
आता असंच ठेवते. तर बघा छान झालेलं आहे. आता याला पुन्हा मळून घ्यायचं आहे. घासलेले भांडे पुन्हा काढले. आता काय करते, पुन्हा काढते. छानपैकी आता मळू मळू घ्यावं लागेल. हो,
कुरडई असो, पापड असो, कोणत्याही गोष्टीला मेहनत लागते. आता हे पापड आहेत ना, आता हे बनवायचे म्हटलं तरी मळानं खूप गरजेचं असतं, ज्यावेळेस वाफवून घेतो त्यावेळेस. आणि अशा वेळेस ते इतकं गरम पीठ असतं ना, म्हणून मग मी हे स्मॅशरचा वापर करायला आहे आणि चांगलं ते असं पूर्ण असं चांगलं मळते, ते दिसतंय ना किती ताकद लागते मला ते करायला. आणि खरंच ना इतके हात पण दुखून गेले जात होते, पण पापड पण भारी जमला पाहिजे ही एक माझ्या मनातली इच्छा होती. आणि शिवाय ते आता मोजून मापून केलेलं होतं, त्याच्यामुळं सगळं मला व्यवस्थित हवं होतं.
हुश, झालं एकदाचं. आता हे तरी पण पीठ गरमच होतं, किती पूर्ण पसरून मी पूर्ण त्याला हे मळलं होतं तरी पण ते गरमच होतं. आणि मग अशा वेळेस आहे ना पाण्याचा हात देऊन देऊन मी ते आता गोळा एका पातेल्यात घेऊन अखेरीस आता ते पापड लाटायचे. म्हणून आता ही शेवटची प्रक्रिया. चला आता
पाण्याचा हात देऊन केला ना हाताला पीठही चिटकत नाही, काही नाही. आता हे पुन्हा याच्यात गरम गरमच असं ठेवते, गरम आहे अजून ते, म्हणूनच ही याने गेलं. आता जवळजवळ दहा वाजत आले, म्हणजे दहा मिनटं कमी आहे तसे. आता मी घेऊन येत आहे सामान. चला आता घेते पटापटा करून. पापड ठेवायला जागा नाही मला, एवढे पापड चालले, डब्बे बी नाही आहे. आज मी घेतलंय आता पुरी यंत्र. ते हात भरत नाही, ते खलबत्ता घ्या आणि ते हे करा, त्याच्यापेक्षा आता याच्यातच बनवते पटपट. आणि सुरुवातीला पहिल्यांदा मी तेल लावणार आहे. असा पाण्याचा हात घेऊन काढायचा. गोळा बनवायचा. त्याला तेल लावलंय मी पहिल्या कागदाला. बस झालं एवढा मला.
आता सुरुवातीला मी कागदाला तेल लावलेलं आहे. आता याच्यानंतर बिलकुल तेल लावणार नाही. जे करू राहिले ना ते सगळं पाण्याचंच, म्हणजे पाण्याचा हात देऊनच करत आहे, कारण यामुळे काय होतं की पापडसुद्धा खवट होत नाही. आता माझ्याजवळ चार कागद आहे, तरी पण मी काय केलं आहे की एकाच कागदावर करू राहिले. काय करू, हे पापड जसे मी बनवायला सुरुवात केली ना तशी माझी सकाळची एक्सरसाइजच होत नाही आहे. आणि त्याच्यामुळंच आहे ना, तर म्हटलं निदान उठबस करून तरी निदान थोडे हालचाल तरी होईल. मग एकच पापड घ्यायचं, त्याच्यावर लाटी बनवायची, ते लाटीचं पापड बनवायचं आणि तिथं नेऊन टाकायचं.
पिल्ली काय म्हणते, ते पुरी यंत्र आणलं ना मला खूप सोपं वाटायला लागलं खलबत्त्यापेक्षा, त्याच्यामुळे इझिली जातं ते. पुरी यंत्राचा छान फायदा, फक्त एकदा दाबा करा.
आणि मस्त एक चौ बाजूनी सेम पद्धतीने येते बघा. पूर्ण माझं बोट दिसतंय इतका पातळ झालेला आहे. पापड आहे ना पुरी यंत्रामध्ये एक नंबरचे होतात, म्हणजे कसं छानपैकी पातळही होतात आणि मोठे पण. बस आता चिरा नाही जाऊ म्हणजे बरं आहे. तीनशे ग्रॅम साबुदाणा आणि एक किलो बटाटा असं मिश्रण ठेवलेलं आहे. त्याच्यात मी दोन चमचे मिरची टाकली आणि एक चमचा मीठ टाकलं. या प्रमाणात केलेलं आहे. तळल्यावर सुद्धा बघावं लागेल कसा फुलतोय. प्रत्येक वेळेस असा पाण्याचा हात देऊन करते मी. लाल मिरचीमधले पापड माझे झालेले. मला वाटलं पूर्ण खाड बसन, पण मी मोठे मोठे म्हणजे असे पातळ पातळ धरले आणि जवळजवळ तसे मोठे मोठे झालेले, बरेच पोळी म्हणे झालेली. पण ते काय होतं, मला एकाच डब्यामध्ये सर्व भरायचं असतं. वेपर्स भरायचे असतात, चकल्या भरायच्या असतात, हे पापड, आणि ते असं कोंबून कोंबून भरायचं म्हटलं ना तर मग ते तुकडे होतात. त्याच्यामुळे मी ते जाड धरत असते. पण असं वाटलं की जाडपेक्षा पातळ बरे, खायला छान लागतात खुसखुशीत. तसं आता मी बनवलेले आहेच ना थोडेसे जाड हिरवे याच्यामधले मिरचीचे, आता हे लाल मिरचीचे बनवले, म्हणजे भुकटीचे बनवले बरं का. त्याच्यातही लाल मिरची काही अशी वाटून नाही टाकलेली. चला झाले वाळून. आता हे आपण काय करू, एक दोन तळून पाहू. मला दाखवते तळून लगेच. दोन घेतले मी, हे दोन आणि चार. चल हा चल, हे बघ भूक लागली. आता झाले छान बरे. खूप आणखीन मळायला लागत होतं, किती मळलं मी, एवढं मळलं तरी ते आणखीन मळायलाच लागत होतं. तर चला आता मस्त आता मी तेल तापवते आणि हा मस्त झाले हे पण, म्हणजे लाल नाही काही नाही आणि अगदी छान झालेले आहे.
हे बघा, हे आपले पापड आणि आता हे तळून पाहूया. बघा, हे पण मस्त झालेले आहे. एक एक असा साबुदाणा मस्त फुललेला आहे. तर बघा, हे आपले हे साबुदाणे पळी पापड आणि हे बटाटा वेफर्स, सॉरी हे बटाट्याचे पापड, साबुदाणा बटाटा पापड. आमच्या पिल्लीला वास आला का? पिल्ली आलीच. चला मग, कसा वाटलाय तुम्हाला हे? पानं पानं भरपूर पडू राहिलेली आहे, मग काय ती रोज रोज जाळावा, म्हणून मी काय केलं, आता एक खटी ठेवलेली आहे आणि त्याचंच खत बनवणार आहे. तर आता तेच चालू आहे. हे बघा, इथं सर्व पानं आणि ही पानं इथं पाणी दिल्यानंतर हे सडून जाणार आहे. आणि एकाच वेळीस मी दोन ठिकाणी पाणी चालू केलेलं आहे झाडांसाठी. कसं तर ती नळी माहिती की नाही आपली, ही एकच नळी आहे. आता ही एकच नळी असल्यामुळं काय झालं आहे, ती एकाच ठिकाणी गुंतती आणि मग हा दुसरा नळ काय होतो, रिकामा राहतो. मग मी काय केलं आहे, पाईप आणले, जोडले, असे छोट्या छोट्या नळकांड्या दिसल्या मला. मग ही नळकांडी आणली, याला लावली आणि हा जो मोठा पाईप होताच ना, हा मोठा पाईप मी असा लावून दिलेला आहे आणि त्याला असा सपोर्ट केलेला आहे, म्हणजे जेणेकरून हे पाणी वर राहील. तर आता हे पाणी चाललं आहे आणि हे पाणी मला सडायचे आहे, सडवायचे आहे, म्हणजे याचं खत बनवायचं आहे. तर याच्यासाठी तर पाणी भरपूरच लागतं ना, आणि तसंही शिवाय आता बरेच दिवस झाले इकडं पाणी नव्हतंच, म्हणून मग मी म्हटलं आता याच्यामध्ये लावून द्या. आणि हे राख लगेच मी याच्यामध्ये टाकून देणार आहे संध्याकाळी. तर इकडचं झालं भर, इकडचंच नॉर्मल नळीने दिलं, म्हणजे नळाने दिलं, पण इकडं पोचलं जात नाही ना, म्हणून अशी ही नळी इकडे योजना केली. आता दुसरं हे आपलं वारूळ बघा, इथं गेलं मुंग्यांचं वारूळ आहे. आता ही जी नळी आहे ना, पुरून पुरून उ येऊन येऊन किती येते, हे इथपर्यंतच येते बरं का, या नारळापर्यंत. मग आता हे एवढे नारळाची झाडं जे आहे ते भिजले जातात. मग इकडच्या झाडांचं काय, कारण पाणी तर किती दोन चार तास राहीन आणि मग ते सगळी झाडं झाली पाहिजे. आणि या दृष्टीने मी काय केलं, इथंसुद्धा आहे ना हा असाच पाईप लावून दिलेला आहे. तो आता इकडचं पाणी चालू आहे. हे बघा, मस्त आयडिया केली की नाही झाडांना पाणी द्यायची. म्हणजे एकाच वेळीस दोन ठिकाणी झाडांना पाणी द्यायची योजना अशा पद्धतीने काहीतरी डोकं लावलेलं आहे. आता हे झालं, हे झालं का, हे एक दोन तीन जवळजवळ तास दोन तास इथंच पाणी लागणार आहे. मग राहणार आता ही, मग ही पण मी काय करणार आहे, त्याच पद्धतीने करणार आहे. ती नळी सरळ इकडं घेणार आहे आणि ही नळी इकडे लावणार आहे. तर हे इकडचे बरेच दिवस झाले इकडं पाणी मिळूच नाही राहिलेलं. इथं टाकलं मी हाताने पण आता नळ गुंतलेला आहे, त्याच्यामुळं काही बादल्याने सुद्धा टाकता येऊ नाही राहिलेलं. तर हे पा किती सुकून चाललेली आहे. ही शेवंतीचं तर किती सुकलेलं आहे. मग आता इथंसुद्धा करायचं आहे. आता अर्थात ही पानं सगळी आत्ता पडलेली आहे बरं का. आणि हे पुन्हा मी काल आहे ना चांगलं ठेवलं होतं, पुन्हा खाली पडलं हे. हे ना आहे घरटं. तर हे घरटं आहे ना वरून पडलेलं आहे, वाऱ्याने पडतं ना. तर मी सतरा वेळा काय करते, या इथंच ठेवून देते. आता काय करावं म्हटलं, येईल कोणी घरट्यामध्ये देतील पिल्लं वगैरे, अंडी वगैरे घालतील. पण ते काय होतं, वाऱ्याने पुन्हा खाली येतं. आता बांधावं तरी कसं बांधावं नाही का असे. चला आता नंतरची योजना मी तुम्हाला दाखवेन. तर असं सगळी झाडांची झाडं काय होतात, मस्तपैकी पाणी मिळतं. आणि शिवाय पानं टाकायचा आणखीन दुसरा फायदा हा की पाणी लवकर उडून जाणार नाही, म्हणजे लवकर उडणार नाही. आता किती उन्हाळा, तापमान आता वाढत चाललेलं आहे, मग तो पण दृष्टिकोन विचार करून ते पानं तशीच ठेवलेली आहे. इकडं पण त्याच पद्धतीने मी तोच दृष्टिकोन ठेवलेला आहे. आणि इथं आहे ना अजून अजून पाणी द्यायचं आहे, म्हणजे फक्त झाडं ही एवढी झालेली आहेत देऊन तिकडची तिकडची. आता ते चाललं आहे, तिकडचं झाल्यानंतर इकडं, इकडं झाल्यानंतर मग इकडं. तर कशी वाटली आयडिया तुम्हाला मी केलेली? <laughs> कोणालाही जमेल असं काय नाही.